वाळवा तालुक्यातील पोखर्णी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवडून आलेले विश्वनाथ जाधव यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार कायम आहे. 2022-23च्या ग्रामपंचायत निवडणुकीत नामनिर्देशन पत्रात चुकीची आणि खोटी माहिती देऊन निवडणूक आयोगाची फसवणूक केल्याची तक्रार शिवराज पाटील यांनी निवडणूक आयोगाकडे केली होती. या तक्रारीनंतर झालेल्या चौकशीत उत्पन्नासंदर्भातील माहिती खोटी आढळल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले होते. निवडणूक आयोगाने या प्रकरणी सांगली जिल्हाधिकाऱ्यांकडे तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी नायब तहसीलदारांमार्फत चौकशी केली. या चौकशीत जाधव यांनी दिलेल्या उत्पन्नाची माहिती खोटी असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. पोलिसांनी न्यायालयाच्या परवानगीने हा गुन्हा दाखल करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात सादर केले. यामुळे सरपंच विश्वनाथ जाधव यांच्यावर अपात्रतेची कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली असून त्यांच्या पदावर टांगती तलवार कायम आहे. या प्रकरणांमुळे पोखर्णी गावात राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे.
नमस्कार. पोखर्णी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये विश्वनाथ ज्योतिराम जाधव हे सरपंच पदाचे उमेदवार होते. त्यांनी जे नामनिर्देशपत्र भरलेलं आहे निवडणूक आयोगाला, त्यामध्ये जाणीवपूर्वक खोटी माहिती दिली होती. या संदर्भात आम्ही राज्य निवडणूक आयोग मुंबई यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. या तक्राराची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब सांगली यांनी या सर्व प्रकरणात चौकशी करण्याचे आदेश नायब तहसीलदार माननीय रजपूत साहेब यांना दिले होते. नायब तहसीलदार रजपूत साहेब यांनी या सर्व प्रकरणाची चौकशी करून, योग्य ती सर्व चौकशी करून, कागदपत्रांची छाननी करून विश्वनाथ ज्योतिराम जाधव यांच्या विरुद्ध आष्टा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आष्टा पोलीस स्टेशनमार्फत या गुन्ह्याची सर्व तपासणी पूर्तता होऊन कोर्टामार्फत परमिशन घेऊन कोर्टात गुन्हा दाखल झालेला आहे.
प्रतिनिधी राहुल वाडकर, NTV news Marathi, Sangli.